विश्रांतीचं स्थान संतांचं माहेर, ते या भूमीवर अलंकापुरी, तयेस्थळी माझा जीवींचा वोठेवा, नमीन ज्ञानदेवा जाऊन या. देवाच्या आळंदीमध्ये 23 तारखेपासून कार्तिकी सोहळ्याला सुरुवात झाली आहे आणि या सोहळ्यानिमित्तानं राज्यभरातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आळंदीमध्ये दाखल झालेत. एकादशीमुळे आज आळंदीत माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी
समस्त विश्वकर्मा पांचाळ सुवर्णकार समाज गोपाळपुरा इथून ही दिंडी आलेली आहे. हा जो आमचा सोहळा आहे हा गेले 87 वर्ष हा सोहळा चालू आहे. मी माऊलींच्या पालखीमध्ये दिंडी असते आमची. दिंडी क्रमांक नाही आहे पण माऊलींच्या पालखीमध्ये आमची दिंडी असते. खूप भव्य दिव्य प्रकरणामध्ये असा आमचा दिंडीचा सोहळा असतो. शिस्तबद्ध असा कार्यक्रम होतो हा. हा पूर्ण प्रत्येक वर्षी आम्ही हा जो दिंडी सोहळा आमचा आहे हा आमच्या धर्मशाळेमध्ये आम्ही प्रत्येक वर्षी 5 दिवस हा कार्यक्रम चालवतो. म्हणजे नवमीला कार्यक्रम चालू होतो तर माऊलींच्या समाधी सोहळ्यापर्यंत हा कार्यक्रम चालू असतो. आमचा सप्ताह असतो. समाधी सोहळ्याच्या दिवशी कार्यक्रमाची सप्त्याची सांगता होते. असा आमचा शिस्तबद्ध कार्यक्रम असतो हा. आणि हा माऊलींच्या सोहळ्याबद्दल बोलाल तर काय म्हणा, याची देह याची डोळा, याची डोळा याची देह हा पाहिलेला असा सुंदर असा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. माऊलींनी जगासाठी जो हा सुंदर सोहळा निर्माण करून दिला, संजीवन समाधी माऊलींनी जी घेतली, हा प्रत्येक जनमात्रासाठी हा एक भव्य दिव्य सोहळा आहे. आणि नुसता सोहळा नाही तर ह्याच्यातून खूप
वारीचं वर्णन सांगायचं म्हणजे काय, भूतो ना भविष्य, हे वारीचं वर्णन आहे. कारण याच्यात आल्याशिवाय तो अनुभव आपल्याला भेटत नाही. घरी राहून आपल्याला म्हणतात देव देव करा, देव देव करा, घरी राहून होत नाही. जो आनंद इथं भेटतो ना ते कुठेच नाही.
डोक्यावर तुळस असते, तिचं वर्णन का कराल?
डोक्यावर तुळस म्हणजे कसं असतं, ते याचं प्रतीक आहे. आणि तुळस हे आपल्या वारकरी संप्रदायाला पहिले प्राधान्य त्यांना दिलेलं आहे, पवित्र आहे.
आणि ते तुळस म्हणजे आपल्याला ऑक्सिजन सुद्धा देऊ शकते, त्याच्यामुळे ती आपण वारीत सुद्धा पाण्याचा हंडा तुळस घेऊन डोक्यावर आम्ही चालत असतो.
आपण पाहताय माऊलीने तुळशीचं वर्णन अतिशय सुंदर केलेलं आहे. शास्त्रोक्त पद्धतीने माऊलीने वर्णन केलेलं आहे की खरोखर आजच्या जगामध्ये की तुळशीचं महत्त्व किती आहे. तुळस एकमेव वनस्पती अशी आहे की दिवसा आणि रात्र ऑक्सिजन देते आणि वारकऱ्यांचा श्वास तुळस आहे, म्हणून तुळस डोक्यावरून घेऊन वारकरी आळंदीला येत आहेत.
संत सावळाराम बाबा महाराज गोंदिवलीकर यांनी या आगरी समाजाला एक दिशा दिली. जवळजवळ 70 वर्षापूर्वीचा काळ हा समाज शिकलेला नव्हता आणि व्यसनांच्या अधीन होता. या समाजाला कोणीतरी उचललं पाहिजे, त्यांना शिक्षणाची दिशा दाखवली पाहिजे, त्यांचं वर्तन सुधरवलं पाहिजे. म्हणून संत सावळाराम बाबांनी या खाणाऱ्या पिणाऱ्या समाजाला माळकरी बनवलं. आणि या क्षेत्रामध्ये, पंढरपूर क्षेत्रामध्ये रामदास बाबा मनसुख त्यावेळेला असं म्हणायचे का वाघाला गवत खायला ज्याने लावलं असे सावळाराम बाबा.
पाटील नेरुळकर, माझे वडील हौसाराम बाबा नेरुळकर हे प्रसिद्ध भजनी गायक. संपूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या भजनासाठी खर्च केला आणि त्यांची ही वारी मी पुढे आता या भजन रूपाने मी गेल्या 2-3 वर्षापासून करतो.
पहिल्यांदा आम्ही आभार मानतो मी 24 तास या वृत्तवाहिनीचे, न्यूज चॅनलचे. आमच्या परिसरातील नवी मुंबई, ठाणे, खारीगाव, कलवा, खार्डी, शिलफाटा परिसरातील सर्व भाविक या दिंडी सोहळ्याला, संजीवन समाधी सोहळ्याला माऊलींच्या येतात. आमच्या परिसरातील ज्येष्ठ वारकरी गुरुवर्य आबाबा बाबुराव पाटील महाराज तसेच गुरुवर्य गोपीनाथ नामदेव गौरी बाबा यांच्या मार्गदर्शनाने आपला दिंडी सोहळा गत 50 वर्ष अविरत चालू आहे आणि त्यांचीच परंपरा राखण्यासाठी आज अनेक तरुण मंडळी या सोहळ्याला येतात. तसेच त्यांचे शिष्य आपल्या माझ्या शेजारी आहेत किशोर पाटील, तसेच गुरुवर्य बाबुराव पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव ॲडव्होकेट जगन्नाथ पाटील आहेत व तसेच पूर्ण परिवार. आज आम्ही या वारी सोहळ्याला येतो. या सोहळ्याला येण्यामागचं एवढं एकच कारण की वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे, ही आमच्या पिढ्याने पिढ्या चालू घातलेली जी परंपरा आहे, ही टिकवण्याचं कार्य आणि येणाऱ्या पिढ्यांना घडवण्याचं कार्य अविरत राहावं या इकडं येतो. आणि आज आपल्या धर्मशाळेमध्ये आम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटतं, या धर्मशाळेमध्ये अनेक विद्यार्थी असे घडलेले आहेत की जे आज महाराष्ट्रामध्ये नामवंत कीर्तनकार आहेत. नामवंत TV चॅनलवर त्यांनी आजपर्यंत मोठमोठ्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.